महादेव मुंडे प्रकरण होतं, त्याच्या बाबतीत शवविच्छेदन अहवाल आला आणि धक्कादायक अशी माहिती आहे.
मला इनफॅक्ट तो जो अहवाल मी आज सकाळी जेव्हा वाचला, अतिशय धक्का बसला, कारण ज्या माणसाने ज्या माणसांनी महादेव मुंडे यांचा त्यांच्यावर जो आघात केले होते, एकानंतर एक जे केले होते, त्यांच्या बरोबर त्यांना पूर्ण सायंटिफिक माहिती होती, कारण त्यांनी कॅरोटिड्सवर हल्ला केला होता. एक नाही चार वेळा त्यांनी तोंडाच्या आणि कानाच्या मध्ये असे चार वार केले. त्यांनी श्वासनलिका जी होती त्याला इजा केली होती, हातावर, बोटावर, गुडघ्यावर जे त्यांच्यावर मार होते ते मला बघून म्हणजे ही किती विकृत माणसं आहेत. आणि कुठेतरी मला असं वाटतंय ते थांबवायला हवं. म्हणूनच महाराष्ट्रात वाचवा महाराष्ट्राला हे आंदोलन आम्ही सुरू करतोय. सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना आता पोस्टकार्ड पाठवायचं आहे की काय वाटेल ते झालं तरी आता आम्हाला असे गुंड राजकारणी नकोत, मारामाऱ्या करणारे.